नमस्कार, मी डॉक्टर प्रणिता, श्री विश्वंभर आयुर्वेदामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बऱ्याच वेळा मला प्रश्न विचारले जातात की आयुर्वेदामध्ये वांग वगैरे असं काही सांगितलेलं आहे का, तुमच्याकडे वांगासाठी उपचार आहेत का, वांग जातात का? मला हे वांग वगैरे आधी असं काही नव्हतं, हे आत्ता आले ते कशामुळे आलेत, म्हणजेच वांगाची कारणं काय काय आहेत, असे बरेच प्रश्न मला विचारले जातात. तर ह्या सर्व प्रश्नांची उत्तरं सर्वांनाच मिळावीत म्हणून आपण आज वांग या विषयावरती बोलणार आहोत. आणि वांगासाठी तुम्हाला घरी करता येतील असे आयुर्वेदाच्या ग्रंथात सांगितलेले उपायही आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर संपूर्ण माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता वांगासाठी तुम्हाला घरी करता येईल असा आयुर्वेदाच्या ग्रंथात सांगितलेला साधा सोपा उपाय आपण बघूयात. तर मंजिष्ठा ही वनस्पती बऱ्यापैकी लोकांना माहीत आहे. तर ह्या मंजिष्ठाचं लालसर रंगाचं मूळ असतं. तुम्हाला काय करायचं आहे, एका सहाणेवरती थोडासा मध घेऊन हे मंजिष्ठा मूळ त्या मधामध्ये उगाळून त्याचा लेप तयार करायचा आणि तो पातळ असा लेप तुम्हाला वांगाच्या डागावरती लावायचा आहे. आणि पूर्ण सुकण्याच्या आधी म्हणजे साधारण पंधरा वीस मिनिटानंतर हा लेप स्वच्छ धुवून घ्या. हा प्रयोग सातत्याने काही दिवस केल्यानंतर हे वांगाचे डाग हळूहळू फिके पडतात आणि वांग जातात, पण याच्यामध्ये सातत्य हवं. बघा, मंजिष्ठा ही वर्ण्यगणामध्ये आलेली आहे, म्हणजेच ती रंग उजळायला मदत करते, पित्त कमी करते, रक्तशुद्धी करणारी आहे आणि त्वचेच्या वेगवेगळ्या आजारांमध्ये मंजिष्ठाचे खूप छान फायदे आहेत. त्याच्यामुळे सर्व बाजूंनीच आपली मदत होते. त्यामुळे हा प्रयोग सातत्याने करा आणि परिणाम मला कमेंट करून नक्की सांगा. माहिती उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा की ज्यामुळे गरजू व्यक्तींना या व्हिडिओतील माहितीचा नक्कीच फायदा होईल. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका की ज्यामुळे माझ्या नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. धन्यवाद.